रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात ग्रुप ग्रामपंचायत वरसे येथे कोकणचे भाग्यविधाते खासदार सुनील तटकरे यांच्या विशेष प्रयत्नाने तसेच Rotary Club of Mumbai, B P C L Mumbai यांच्या माध्यमातून ग्रुप ग्रामपंचायत वरसे यांना कार्डियाक रुग्णवाहिकेचं लोकार्पण करण्यात आलं आहे. खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला. ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील वरसे, भुवनेश्वर, एकतानगर, गणेशनगर, कृष्णनगर, आदर्शनगर, सहकारनगर, वैभवनगर, निवी गाव, निवी ठाकूरवाडी, भुवनेश्वर, आदिवासीवाडी आदी ग्रामस्थांना या रुग्णवाहिकेचा लाभ घेता येणार आहे. यावेळी उपस्थित ग्रुप ग्रामपंचायत सरपंच अमित मोहिते, उपसरपंच डॉक्टर स्वप्नाली पाटील, सदस्य नरेश शेठ पाटील, रामा म्हात्रे, गणेश शिवलकर, समीर देवरे, गौरव सुर्वे, उद्देश कांबळे, उद्देश पडवळ, नागेश शिंदे, उद्योजक राम नाकती, राजेश लवाटे आदी ग्रामस्थ पदाधिकारी उपस्थित होते. टीव्ही सेवन मराठीसाठी दीप वायडेकर, रोहा, रायगड.
आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून तसेच Rotary Club of West Coast Mumbai तसेच बी पी सी एल मुंबई यांच्या माध्यमातून आम्हा वरसेवासियांना रुग्णवाहिका दिल्याबद्दल आम्ही ग्रुप ग्रामपंचायत वरसेतर्फे खासदार सुनीलजी तटकरे साहेबांचे खूप खूप धन्यवाद मानतो. खरं तर या रुग्णवाहिकेची गरज आमच्या ग्रामपंचायत नागरिकांना लागू लागूच नाही कधी, परंतु जर लागलीच तर त्यातून तो घेऊन गेलेला जो रुग्ण आहे तो सुखरूप घरी यावा अशीच कालभैरवचरणी प्रार्थना करतो. आमच्याकडे ग्रामपंचायत अंतर्गत निवी ठाकूरवाडी तसेच निवी आदिवासीवाडी, भविष्य आदिवासीवाडी हा आदिवासी बहुल बाहुल भाग असल्याने त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात याची गरज लागते. तर ती गरज आज साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झाली. तेव्हा पुन्हा एकदा साहेबांचे खूप खूप आभार मानतो.